नमस्कार, कसे आहात तुम्ही? आज मी इथे माझे नवीन YouTube channel cook with स्वामीमध्ये माझी पहिली रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. बेसिकली हे एक कुकिंग चॅनल आहे आणि इथे मी माझ्या हेल्दी आणि टेस्टी सिंपल अशा रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज आपण इथे मैदा आणि साखर न वापरता स्वादिष्ट असा केक बनवणार आहोत. चला तर मग रेसिपी बघूया. इथे मी अर्धा लिटर गरम दुधामध्ये एक मोठी वाटी एवढा खजूर भिजत घातला आहे आणि त्यानंतर त्याची मिक्सरमध्ये छान अशी पेस्ट करून घेतली आहे. त्यानंतर इथे मी एक अर्धा वाटी खायचे तेल वापरले आहे. त्यानंतर मी इथे एक वाटी दही टाकलेलं आहे. हे आंबट दही आहे, तुम्ही चक्का दहीसुद्धा वापरू शकता. याला एक छान असा मिक्स दिल्यानंतर इथे एक मोठी वाटी एवढं दूध पावडर घेतलेलं आहे. नंतर इथे एक मध्यम आकाराच्या वाटीने एक वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. नंतर मी यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा आणि एक चमचा बेकिंग पावडर घेतलेला आहे. हे सर्व ड्राय इन्ग्रेडियंट्स आपल्याला छान असे गाळून घ्यायचे आहे. ते सर्व गाळून झाल्यानंतर त्याला छान असा एक मिक्स द्यायचा आहे. इथे मी एक पाऊच कॉफी वापरलेली आहे. कॉफीनी चव आणि कलर दोनही छान येतात. माझं भांडं जरा छोटं पडलं होतं, त्यामुळे ड्राय इन्ग्रेडियंट्स गाळताना ते थोडं सांडलं. या ठिकाणी मी इथे चम्मचने मिक्स करत आहे. तुमच्याकडे जर बीटर असेल तर तुम्ही बीटरनेही मिक्स करू शकता. या ठिकाणी मी गूळ किसून वापरत आहे. गूळ हा तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे वापरू शकता. त्यानंतर यालाही आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे चिमूटभर एवढं मीठ टाकलेलं आहे. तर याला छान असं मिक्स करा. सर्व मिक्सचर असं एकजीव झालं की आपला केक छान बेक होतो. नंतर मी इथे वेलची आणि जायफळ पूड घातलेली आहे, त्यांनी छान केकला फ्लेवर येतो. इथे मी काही ड्रायफ्रूट्स वापरत आहे. त्याआधी आपण इथे मगजबी वापरणार आहोत. काजू आणि बदाम याचे बारीक बारीक काप करून आपण ते वापरणार आहोत. ड्रायफ्रूट्स हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. नंतर यालासुद्धा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पिस्ताही वापरू शकता, अक्रोटही वापरू शकता. तुमच्याकडे जर टुटी फ्रुटी असेल तर तुम्ही तेही वापरू शकता.
या ठिकाणी मी इथे एका भांड्याला तुपाने आणि गव्हाच्या कोरड्या पिठाने ग्रीस केलं होतं आणि ते सर्व बॅटर त्या भांड्यामध्ये ओतून घेतलं होतं. नंतर काही ड्रायफ्रूट्स मगाशी जे उरवले होते ते आपण आता या ठिकाणी गार्निशिंगला वापरणार आहोत. इकडे मी गॅसवरती कढई गरम करायला आधीच ठेवली होती. त्याला तळाशी आपण मीठ घातलं होतं आणि एक छोटं स्टँड ठेवलं होतं. नेहमी मी कुकरमध्ये केक बेक करते, पण आज आपण कढईत करणार आहोत. त्यानंतर त्या स्टँडवरती कढई गरम झाली की त्या स्टँडवरती आपल्याला आपलं केकचं भांडं ठेवायचं आणि वरून त्याला झाकून द्यायचं आहे. साधारण चाळीस ते पंचेचाळीस मिनटं मंद आचेवरती आपला केक बेक होतो. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपला केक छान बेक होऊन थंड झाला. या ठिकाणी माझं बॅटर थोडं जास्त उरलं होतं, त्यामुळे मी छोट्या भांड्यामध्ये एक दुसरा पण केक बेक करून घेतला होता. तुम्ही बघू शकता छान असा आपला स्वादिष्ट असा केक बेक होऊन तयार आहे. एकदा नक्की तुम्ही घरी करून बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनल ग्रो व्हायला मदत करा. धन्यवाद.